जाण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि हा भव्य असा मेळावा आशांचा या ठिकाणी सुरू होतोय. मोठ्या संख्येने गटप्रवर्तकांनी नियोजन केलेलं आहे. Hello, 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 वरती करा ना ते. दुसरा काय पर्याय स्पीकरला? मी काय म्हणतो, चांगला स्पीकर पाहिजे बरं का, आवाज. हॅलो, आवाज येतोय का? तो सर्वांनी शांतता सांभाळा. मागे आवाज येतोय का? हॅलो. हा, तो कमी करा. हा पुढे ठेवतो आपण. हा पुढे ठेवा ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी काय आणतो, तो पुढे ठेवा ना खुर्चीवर. हा जो आहे ना, पुढे ठेवा ना. हॅलो. हा, त्या बाजूला ठेवतील का? काय प्रॉब्लेम नाही ना? आता आवाज येतोय का? आवाज येतोय का? सर्व बोलत असल्यामुळे मलाच आवाज येत नाही तुमचा. आवाज येतोय? शेवटचे आवाज येतोय का? येतोय आवाज प्राजक्ता? मी काय म्हणतो, पुढे ठेवता येईल का अजून तो? कॉम्रेड. हॅलो. पुढे ठेवल्यावरती वायर, हा कॉर्डलेस आहे तो, जाऊ द्या बरं पुढे. Hello, hello, hello. आज आपण या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तकांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आज लग्न असून सुद्धा तुम्ही सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आहेत ना लग्न आज खूप गावामध्ये? असं काही आशांचं म्हणणं होतं, खरं का?
आवाज येतोय? मला वाटतं माझाच आवाज मला येतोय. सर्व गटप्रवर्तकांना विनंती आहे की आपण हा मेळावा आपण लवकरच सुरू करतो आहे. गटप्रवर्तकांना आणि आशांना ज्या सूचना आपण ग्रुपवरती केल्या आहेत, त्याप्रमाणे सर्व गटप्रवर्तकांना विनंती आहे की आपापल्या तालुक्यातील प्रत्येक PHCचे दोन नावं आशा आणि एक गटप्रवर्तकचं नाव निश्चित करून या ठिकाणी मागच्या बाजूला आपल्या पदाधिकारी बसलेले आहेत, त्या ठिकाणी पुस्तकांनी आणल्या असतील जेणेकरून त्यांनी त्या ठिकाणी जमा करावीत. त्यांना आपण सूचना ग्रुपवरती टाकू, राहिलेल्या असतील तर त्या सुद्धा आपण जमा करू. या दृष्टिकोनातून आपल्याला आजच्या ह्या मेळाव्यासाठी आपण सुरुवात करत आहोत. तर गटप्रवर्तकांना विनंती आहे, ज्या गटप्रवर्तकांनी त्या ठिकाणी नावं देऊन झाले असतील, त्या गटप्रवर्तकांनी या ठिकाणी समोर काही खुर्च्या आहेत, तर प्रत्येक तालुक्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्या खुर्च्यांवरती येऊन आपण स्थानापन्न व्हावं, असं सर्व गटप्रवर्तकांना विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या जिल्हा कमिटीच्या पदाधिकारी जे आहेत, प्रत्येक तालुक्याच्या गटप्रवर्तक, त्या प्रत्येक तालुक्यातील दोन दोन गटप्रवर्तकांनी स्टेजवरती यायचं आहे. तुम्हाला वर्षापासून आपण काम करतोय. आज वैशालीताई काही कारणास्तव घरगुती वडिलांच्या तब्येतीमुळे त्या येऊ शकलेल्या नाहीत. बंदच करा का तो. या मेळाव्याच्या निमित्तानं आपण संपत काय मिळवलं त्या संदर्भातली सर्व माहिती आपल्याला देण्यात येणार आहे. या ठिकाणी करायचंय. मी कॉम्रेड ईश्वर पाटाई, मंदाकिनी पाटील या बाजूला येऊन वरती यायचंय. विचार मंचाकडे या. प्रत्येक तालुक्यातील आपल्या सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. आपले सहा तालुके आहेत, प्रत्येक तालुक्यातील दोन गटप्रवर्तकांनी स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. बाकीच्या गटप्रवर्तकांनी आपापल्या खुर्च्या जिथं आहेत त्या ठिकाणी बसावं. आपल्या PHCचे नावं, सभासद फीचं काही विषय असेल तर त्या ठिकाणी मागे आपल्या प्राजक्ता कापडणे बसलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी नोंद करावी, त्याची पावती घ्यावी, हेही आपल्याला या ठिकाणी सूचना करतो. आपण सर्व वेळेवर आलेले आहात, त्याच्यामुळे आपल्याला हा कार्यक्रम संपल्यावरती या ठिकाणी स्नेहभोजनाचं पण आपण आयोजन केलेलं आहे, त्यामुळे दोन घास पण आपल्याला खायचे आहेत. आणि म्हणून प्रथमतः आपण मेळाव्याचं काम पूर्ण करूया.
कॉम्रेड ईश्वर भाऊंना विनंती आहे की आपण स्टेजवरती यावं. कल्पनाताई पाडवी विचारमंचावरती या.
बाहेर ज्या आशा भगिनी आहेत.
बाहेर ज्या आशाताई आहेत, आपल्या मैत्रिणी बाहेर रस प्यायला गेल्या आहेत, त्यांना पण बोलवून घ्या. त्यांचा रस पिऊन झाला असेल असं आपण समजूया. आहेत ना बाहेर पण गेलेले? जे बाहेर गेले त्यांना पण बोलवून घ्या सर्वांना.